Hi, hello, good morning. तर तुमचं स्वागत आहे माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज शेतातून व्लॉगला सुरुवात केली आहे. माझ्या शेतातील काही फुलांचे व्ह्यूज किंवा झाडांचे व्ह्यूज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ते तुम्हाला नक्कीच आवडतील अशी मी आशा करते. तर मी आज शेतात जे काही काम करणार, तर ते तुम्ही आज माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तसेच मी काय काय करते ते सुद्धा तुम्ही बघत राहा. तर मी आज माझ्या जे म्हैसीचे पिल्लू आहेत त्यांच्यासाठी मी चारा घेऊन आली आहे व काही शेळ्यासुद्धा आहेत, त्यांना देखील मी चारा घालणार आहे. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने ते खात आहे. तर ह्या दोन शेळ्या आहेत, त्यांनाही मी चारा घालते. एका शेळीचे एक लहानसं क्यूटसं छान पिल्लू आहे, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार, जे की खूपच क्यूट आहे. ज्याच्यासोबत माझी लहान मुलगी आहे, ती खूपच गोड पद्धतीने खेळत असते. तर हे बघा किती क्यूट आहे. तर आज मी बटाटा लावायला घेतला आहे. तर काही लावून घेतला आहे आणि काही बाकी आहेत, ते तुमच्यासोबत मी शेअर करते. तर हा जो सारा केला जातो आणि दोघीकडं जी माती वाळून घेतली जाते, त्याला आम्ही आमच्या भाषेत गोट म्हणतो. तर त्याच्यावरती मी लावायला घेतले आहेत. तर अशा पद्धतीने लावल्यावर नंतर बटाटा खूपच छान पद्धतीने तयार होतो. तर मी दरवर्षी ह्याच पद्धतीने लावत असते बटाट्याचे काप करून. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने लावते ते. तर तुम्ही कशा प्रकारे लावता, कोणती पद्धत चांगले येतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तसेच माझी ट्रिक टिप्स आवडली का, ते तुम्हाला आवडली का, ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. व हे लसूण लावलेले आहेत, त्यांचा जो सारा आहे त्याच्यावरती मी लावते, दोन्ही कडेने लावून घेत आहे. तर ही माझी लहान मुलगी आहे, जी की मी जे काही करत असते तिथे तिला मध्ये मध्ये यायचंच असते. तर तुमच्याही मुली आहेत का, त्याही अशाच करतात का? तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू शकता तुम्ही मी कशा प्रकारे लावते ते. तर माझी पद्धत आवडली का ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच तुम्ही कशा प्रकारे लावतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर मी 3 टप्प्याने लावले आहेत. हे घरी खायला आणलेले होते, पण अंकुर आलं आहे, त्यामुळे म्हटलं ह्यांना देखील आपण लावूयात. तर आधीचे काही लावलेले आहेत ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते. तर अशा प्रकारे मी लावून घेतले आहेत. तर हे काही आधीचे लावलेले आहेत, जे की खूपच मस्त दिसत आहेत, हे बघू शकता.
नंतर अजून काही देखील लावलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवते, जे की खूपच मोठे आलेले आहेत अजून. हे बघा, हे पहिल्यांदा लावलेले आहेत. तर मी दरवर्षी ह्याच प्रकारे लावत असते. तुम्ही कशा पद्धतीने लावतात ते सुद्धा मला शेअर करा आणि माझी पद्धत आवडली का ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता माझ्या शेतातील व्ह्यूज. आता संध्याकाळ होत आली आहे आणि मला जेवण बनवायचे आहे, तर मी त्याचीच तयारी करत आहे. तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला फॉलो करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care. भेटूया अशाच नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये.